नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला Like करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, एका संख्येला 9ने भागले असता भागाकार 90 येतो तर ती संख्या कोणती? आता बघायला सोडवत असताना काय करायचं आहे, सुरुवातीला प्रश्न वाचा. एका संख्येला ती संख्या माहिती आहे का नाही, मग यक्स आपण ती संख्या मानू. मग त्या संख्येला कितीने भागले असता, 9ने भागले असता भागाकार किती आला मित्रांनो, 90, बरोबर 90 येतील. आता याला सोडवायचं बघा, काय करायचं, सरळ या 9चा गुणाकार 90 सोबत करायचा आहे. ओके, या 9ला इकडे घेऊन जा, म्हणजे एक्स बरोबर काय होतील 90 गुणिले 9. मग या ठिकाणी 9चा गुणाकार 9 सोबत केला, 9 9 81, हा 0 कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं. आलं काय मित्रांनो 810. बघा ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट उत्तर दिलेलं आहे. दररोज नवीन अपडेटसाठी आणि सोबतच व्हिडिओची लिंक जर तुम्हाला मिळवायची असेल तर आपण दररोज आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती लिंक प्लस नवीन अपडेट टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओची लिंक मिळून जाईल आणि सोबतच मित्रांनो टेलिग्रामची लिंकसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळून जाईल, तर जॉईन करायचं आहे. धन्यवाद.